श्रीरामपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणात अक्षरशः तापलं आहे. आज घडलेल्या घडामोडींनी महायुतीला मोठा धक्का बसला आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही पक्षांचे अनेक माजी नगरसेवक, शहराध्यक्ष आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का दिला. हा प्रवेश सोहळा संगमनेर कारखान्यात ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी आमदार हेमंत ओगले, युवा नेते करण ससाणे, जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात ज्येष्ठ नगरसेवक श्यामलिंग शिंदे, राष्ट्रवादीचे गटनेते राजेंद्र पवार, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, रईस जहागीरदार तसेच व्यापारी संघटनेचे संचालक दत्तात्रय घालपे, योगेश जाधव आणि निलेश बोरावके आदींनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बाळासाहेब थोरात म्हणाले की श्रीरामपूरने नेहमीच विकासाला प्राधान्य दिलं आहे. काही जणांना तो विकास खपला नाही, पण आता जनता पुन्हा काँग्रेसकडे आशेने पाहते. आमदार हेमंत ओगले यांनीही सांगितले की ते सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर श्रीरामपूरला नेतील. करण दादा यांनी सांगितले की अनेक धक्के बघायला मिळतील व प्रवेश होणार आहे. या प्रवेशामुळे काँग्रेसच्या ताकदीला मोठी भर पडली आहे आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा पुन्हा फडकणार अशी चर्चा शहरात सुरू झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेक कार्यकर्ते बाहेर पडल्यामुळे त्या दोन्ही पक्षांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक स्तरावर भाजपाच्या संघटनेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता या बदलानंतर श्रीरामपूरची निवडणूक अधिकच रंगतदार होणार आहे. कोण कुठल्या पक्षात राहणार, कोण पक्ष सोडणार हे सांगणंही कठीण झालं आहे. पण एक गोष्ट निश्चित, या वेळेची निवडणूक श्रीरामपूरच्या राजकारणाचं भविष्य ठरवणारी ठरेल.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.